जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. किरण भाऊ, एकदा पलीकडे पाटलांची ज्या ठिकाणी बैठक चालू आहे त्या ठिकाणचा एकदा कॅमेरा फिरवा. आपण पाहिलं असेल, जिकडं तिकडं मराठेच मराठे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतायत. आपण इथं लिंबाच्या झाडाखाली आमचे मराठा बांधव या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आता आपण पाहिलं असेल, हे तळागाळातनं आलेले मराठा बांधव आहेत, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामधून आलेले मराठा बांधव आहेत. आजी, तुम्ही खास बैठकीसाठी आलात का? त्या आजीकडे एकदा कॅमेरा फिरवा. किरण, तुमच्याकडे असणार एक माईक त्या आजीकडे द्या. किरण, माईक त्यांच्याकडे द्या. आजीला विचार. आजी, या तुम्ही इकडं. गाव कोणतं आहे आजी तुमचं?
माझं नाव आबळाबाई सकारी जाधव.
जाधव. त्यांच्याकडे माईक धरा, त्यांच्याकडे. गावाचं नाव सांगा आजी.
मी झालट्याला मी आले.
गावाचं नाव सांगा आजी तुमच्या.
झालट.
तालुका?
हा?
तालुका?
मी झालट्याची आहे.
तालुका?
मी जरांगे पाटला साठी आले.
जोरदार हात टाळ्या झाले पाहिजे आजीसाठी, जोरदार टाळ्या झाले पाहिजे. मला एवढं सांगायचंय, माझी या ठिकाणी आजी सुद्धा एवढं वय झालेलं असताना सुद्धा या ठिकाणी या सभेसाठी आलेली आहेत.
मला काही बोलता येत
त्यांचं मनापासून या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमीच आहे. तर आपण पाहिलं असेल, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले मराठा बांधव आहेत. काका, काय नाव आहे तुमचं? कुठून आलात तुम्ही? बीडवरून आलेले आहेत. दासू कोल्हे आमचे आजोबा आहेत.
शिवाजी.
त्यांनी या ठिकाणी खास करून या सभेसाठी, म्हणजे या बैठकीसाठी मुद्दाम आलेले आहेत.
मराठा!
या सभेचं रूपांतर या ठिकाणी बैठकीमध्ये झालेलं आहे.
मराठा!
अवघ्या 5 मिनिटामध्ये दादाची बैठक सुरू होणार आहे.
छत्रपती शिवाजी
आपण वेगवेगळ्या
महाराज की
संभाजी महाराज की
जय. आपण पाहिलं असेल, हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
पहा, हा आहे मराठ्यांचा जोश आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले मराठा बांधव आपल्यासोबत या ठिकाणी बोलतायत. 2 मिनिटामध्ये तुर्तास आपण थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.